नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. डॉक्टर स्वप्ना पाटकर यांनी संजय राऊत यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. वाकोला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान व्यंकटेश मरियप्पा अप्पर हा आरोपी हरवला असून संजय राऊत यांनी याला गायब केला आहे, असा आरोप डॉक्टर स्वप्ना पाटकर यांनी आपल्या तक्रारीत केला आहे. एवढंच नाही तर व्यंकटेशवर हेरगिरी केल्याचा आरोप पाटकर यांनी केला होता. अजामीनपात्र वॉरंट जारी करून देखील दोन वेळा व्यंकटेश कोर्टात गैरहजर राहिला. व्यंकटेशच्या गैरहजेरीमुळे त्याचे काही बरे वाईट झाले असावे, असा संशय पाटकर यांनी व्यक्त केला आहे. यावरून स्वप्ना पाटकर यांनी संजय राऊत यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तसेच संजय राऊत यांच्या विरोधात वाकोला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. डॉक्टर स्वप्ना पाटकर यांच्या तक्रारीच्या आधारे भाजपने देखील चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान डॉक्टर स्वप्ना पाटकर या महाराष्ट्रातील पत्राचाळ घोटाळा प्रकरणातील साक्षीदार आहेत. तसेच संजय राऊत यांचे जवळचे नेते सुजित पाटकर यांच्या पत्नी आहेत. संजय राऊत यांनी छळ केल्याचा, धमकी दिल्याचा आणि शिवीगाळ केल्याचा आरोप डॉक्टर स्वप्ना पाटकर यांनी केला आहे. दरम्यान स्वप्ना पाटकर यांनी दोन हजार एकवीस मध्ये संजय राऊत यांच्यावर गैरवर्तन केल्याचा आरोप केला होता. संजय राऊत हे आठ वर्षापासून आपले छळ करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.